Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
Shankar नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. विट्यात प्रहार जनशक्ती पक्षाकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी टेंभा आंदोलन करण्यात आलंय. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांच्यासह कार्यकर्त्यांनी विट्यात हे अनोखं आंदोलन केलंय. शुक्रवारी रात्री 12 वाजण्याच्या नियोजनानुसार जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन पूर्ण करण्यात आलंय. यावेळी आमदार सुहास बाबर यांना रात्रीच्या वेळी घरी जाऊन प्रहारच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी अधिवेशनात आम्ही विषय मांडणार असल्याचा विश्वास आंदोलकांना दिलाय.
प्रहार जनशक्ती पक्षाचा शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्षाचा शेतकऱ्याची कर्जमाफी
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी प्रहार जनशक्ती पक्षाचा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो.
अपना भिडू अपना भिडू
बच्चू कडू, बच्चू कडू.
बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव या न्याय हक्कांच्या मागण्यांकरिता गळ्यात निळा दुपट्टा, भगवा ध्वज व हातात मशाली घेऊन काल 11 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता अखंड महाराष्ट्रभर आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलनाची हाक देण्यात आली होती. त्यानुसार प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांच्या नेतृत्वाखाली काल शनिवारी रात्री नियोजित वेळेनुसार टेंभा आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जोरदार घोषणाबाजी करत प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आपला मोर्चा आमदार सुहास बाबर यांच्या निवासस्थानाकडे वळवला. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यानंतर प्रहारचे जिल्हाध्यक्ष सुनील सुतार यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी आमदार सुहास बाबर यांची भेट घेऊन सुहास बाबर यांना आपल्या मागण्यांबाबतचे पत्र दिले. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी देखील अधिवेशनात शेतकऱ्यांचा विषय मांडणार असल्याचे आश्वासन दिले. बघूया प्रहारचे जिल्हाध्यक्ष सुनील सुतार या आंदोलनानंतर नेमके काय म्हणाले.
प्रहार जनशक्ती पक्षातर्फे शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी आजचं हे आंदोलन होतं. हे आंदोलन आमदारांना निवेदन देऊन आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांनी शेतकऱ्याची कर्जमाफी आणि शेतकऱ्याच्या मालाला हमीभावाची घोषणा केलेली होती. असे असताना सुद्धा येणाऱ्या झालेल्या अधिवेशनात आणि आत्ता सरकार स्थापन झाल्यापासून कोणीही ह्या विषयावर बोलायला तयार नाही आणि त्या विषयावर बोलण्यासाठी सर्व आमदारांना, महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना हे शेतकऱ्यांच्या विषयाबद्दल जागरूक करण्यासाठी आजच्या ह्या आंदोलनाचा उद्देश होता. आणि त्याप्रमाणे आज हे मशाल मोर्चाचं आंदोलन करून शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आम्ही यांना जागृत करून आमदारांना त्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमदारांनी सुद्धा हा येणाऱ्या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आम्ही आग्रहानं मांडू अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. अशा पद्धतीनं आमचे आज आंदोलन झालेले आहे आणि इथून पुढे सुद्धा शेतकऱ्याच्या विषयात प्रहार अशाच पद्धतीनं आवाज उठवत राहील.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.